त्याचं कारण असं, डोक्यातच खटका बसला, हे झालंच कसं. त्यामुळं समाजाचा नेता व्हायचं सूत्र वेगळं आहे, निवडून येण्याचं सूत्र वेगळं आहे, पद मिळवायचं अजून वेगळं आहे, आणि नेता व्हायचं तर ते आपल्या अकलेच्या बाहेरच आहे. म्हणून मी उज्ज्वला हाकेनी अर्धा रेफरन्स सांगितला, हाके साहेबांचे मी काही अर्धच ध्यानात होतं. मी पहिल्यांदा चौदा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव ला मुंबईला पहिल्यांदा गेलो.
लोकांनी महाकुंभमध्ये दर्शन घेतलंय, मात्र राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे हे त्या ठिकाणी गेले नाहीत, त्यांच्यावर मोठी टीका होते. काय वाटतं सर आपल्याला?
मला असं वाटतं प्रयागराजचा महाकुंभ मेळावा हा एकशे चव्वेचाळीस वर्षाने हा एक चांगला प्रसंग आला होता आणि देशभरातल्या जनतेने उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. आपल्या संपूर्ण देशातल्या लोकसंख्येच्या अर्धी लोकसंख्या प्रयागराजला पोहोचली. याचा अर्थ जे लोकांना मान्य आहे ते आपण मान्य केलं पाहिजे. पण काही लोकांना स्वभावच असा असतो की जे लोकांना मान्य जरी असलं तरी आम्हाला मान्य नाही, या भूमिकेतून काही लोक गेली नसतील. परंतु देशातले अर्धे लोक, जवळपास सत्तर करोड लोक त्या ठिकाणी गेले आणि पवित्र स्थान केलेलं आहे. मला वाटतं कालच कुंभमेळा हा संपलेला आहे आणि निश्चितच एक चांगली गोष्ट आहे तुमच्या आमच्यासाठी. आणि एकशे चव्वेचाळीस वर्ष म्हणजे या पिढीतलं असा प्रसंग पुन्हा येणे नाही आणि म्हणून अशा अद्वितीय प्रसंगाचा अनुभव घेणं आणि ते शेअर करणं, ते पवित्र स्नान करणं ही भारत देशातल्या प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य म्हणण्यापेक्षा त्याला तिकडे जाणं, काही गैरसोयीने गेले नसतील, काही इच्छेमुळे गेले नसतील, काही परंतु सगळ्याला जावं असं वाटत होतं. मी सुद्धा शेवटच्या क्षणी सव्वीसला संपणार होतो, तो चोवीसला गेलो होतो.
टीकेचे धरी टीकेचे धरी गांधी आणि ठाकरेच झाले.
टीका असं नाहीये, परंतु तो, तो ज्याचा ज्याचा वैयक्तिक अधिकार आहे, प्रश्न आहे. बहुतेक सत्तर कोटी लोकांना जे आवडलं ते त्यांना आवडलं नसेल.
बरं, स्वारगेटमध्ये महिला अत्याचाराची घटना घडलेली आहे शिवशाहीमध्ये, काय बघ कसं बघता सर तुम्ही या पूर्ण प्रकरणाला?
प्रश्न असा आहे की राज्य सरकार त्या संदर्भामध्ये इनिशिएटिव्ह घेईल. माननीय मुख्यमंत्री असतील, त्या जिल्ह्याचे पालकमंत्री असतील, तिथले लोकप्रतिनिधी असतील, त्यांनी गांभीर्याने तत्काळ दखल घेतलेली आहे आणि सखोल चौकशी होईल, कुठलाही आरोपी सुटणार नाही या संदर्भामध्ये राज्य सरकारने काळजी घेतलेली.
महिला सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला या निमित्तानं.
प्रश्न महिला सुरक्षा, शेवटी एखादा प्रसंग झाल्याच्या नंतर त्याच्या तात्काळ कारवाई करणे आणि आरोपीला सजा लागणे या दृष्टिकोनातून सरकारने पाऊल उचललेलं आहे.
प्रकाश आंबेडकरांचं वक्तव्य काय आहे, मस्साजोग प्रकरणामध्ये जी चार्जशीट फाईल केलेली आहे ती आरोपीला सोडण्यात आले.
मी सभापती मी सभापती असल्या कारणानं अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला प्रत्येक गोष्टीवर राज्य सरकारच्या किंवा विरोधी पक्षाच्या प्रतिक्रियेवर बोलणं उचित होणार नाही.
हं. बरं सर, मुख्यमंत्री व्हायची इच्छा बरेच जणांनी व्यक्त केली आहे. तुमच्या मनात, समाजाच्या मनातले मुख्यमंत्री आहात का सर?
मी विधान परिषदेमध्ये विधानसभेला विधानसभेला पराजित झालेला आमदार आहे. त्याच्यामुळे लोक असे बोलत असतात, त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं बरं.
वाटतं आपल्याला भाव कधी शिक्षकाचा एकच.